सोन्या, ए सोन्या, उठना नाही का तू अजून?
का हो? काय जे रामना राम पारा ढाचा वाशी राहणार हा?
अहो कसागड्या, उठना नाही का अजून?
नीट बोला हो, नीट बोला ना जरासं. देवना चांगलं तोंड द्यायचे, चांगलं बोला जरासं. हा, कसागड्या आणि कुसागड्या, त्याला नाव शे ना, नाव तरी हाका मारा ना.
डोकावर बसाडे ठेव इथला वेळपर्यंत झोपाडी सन त्याले. हा, टाइमने काही किंमत बिंमत छे का नाही? किती वाजे राहणार? 8 वाजे राहणार, 8.
मग त्याला काय सकाळी सकाळीच काम लावतोस?
त्याले मळा दाडनाशी म्हैस न शेण पाणी नाही आवरा नका. कितला वाजे राहणार? 8 वाजे राहणार, 8. उठाड वय पटकशीन त्याले.
उठाय ना मग. किती, 8 वाजेल शेतस ना आता का 10-11 वाजी ग्यात? जरासं झोपू द्यावा तर.
अहो, जराशी म्हणणी नाही तर जणी काही लाज वाटू देवा. हं, 8 वाजे राहणार आणि म्हणे झोपू देवा. वय उठाड पटकेशीन त्याले.
सोन्या, अय सोन्या, उठणार रे. हो माय, एक नाही दोन नाही. अय दलिंदर, उठ ना, उठ पटकशीन.
अहो तर ती जाय ना, त्याला काय ऐकायला जातोय का?
सोन्या, अय उठ रे, उठ रे. ए बैरा, उठ ना.
वय व तर ती जाय व, जाय ना, जाय ना, उठाड ना त्याले.
10 minutes later.
सोन्या, अय सोन्या, उठ. किती वाजे राहणार पाहत का? 8 वाजे राहणार, 8. उठ पटकेशी, उठ. अय सोंगाड्या, उठ. बालांगी जात ना, उठस का नाही पटकेशीन? उठ रे, उठ ना, कुत्राने जात ना, उठ ना. किती वाजे राहणार काही शे का नाही तुला? उठ.
काय वा अक्का, काय सकाळी सकाळी आरोळ्या ठोकी राहिनी? लोक झोपेल होती आणि तू सकाळी पारा आरोळ्या ठोकी राहिनी, रामना राम पारा. हं? काही शे का नाही? जरासा माणूस झोपला का त्याचे सहनच होत नाही. कुशीत पणाच करी राहतस कायम.
तुला काय रामना राम पारत राहना का आता? हा, सवला पोरे अंग धुन धुईसन बाहेर उभा राहतस. आणि आऊ दलिंदर 8 वाजेपर्यंत आडा पडी राहस. उठ पटकशीन. म्हैसा चारा पाणी शेणपाणी आवरे वय.
काय शेण पाणी आणि मी? शक्यच नाही.
शक्य नाही, अशक्य होई जाई. तू डळ बर का. वय पटकन शेण पाणी आवरी वय.
हाय बाई अक्का, मी काय जाणार नाही बर का, पहिले सांगितले शेण पाणी आवराले. एक तर माल दुनियाभर ना कटाळा येलची. आप्पाले सांगो एखाद दिवस. दरवेळेस ना जाई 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 पार कटाळा यावा लागा माले. आप्पाले सांगोय, मी काय जाणार नाही बर का, पहिले सांगितले शेण पाणी आवराले.
कशा जात नाही तुनाकडे फिरी पास ना मी? हं? आप्पाले धाड ना बापले सांगस का कामले तू ना रे? तू का खावा नशास का तेवढा टर टर? वय पटकशी उठ.
आईले भो जशी मी काय ठेका बिका गेलची काम ना.
खावा नाही लागत का? अरे आता शहाणपणा करी. उठ पटकशी ते शेण पाणी आवरी वय.
आईले भो, एखाद दिवस झोपा ते बी तुमने सहन होत नाही. जाऊ द्या मरद्या, जासच मी न काय मी कटकटच मिटाडी येस आता.
अरे वय डळ वय उठ.
1 hour later.
तुले बी काय रोज उठी रोज उठी म्हणा मग कटकट शे, हा? दररोज मला दमाडत बसस, एक दिवस चार कडे आगत जावा. रोज उठी रोज उठी मला दमाडत बसस, हा? म्हणा पार पाय दुखी येतस, काही समजत नाही का तुले? काम नाही दाम नाही आणि बद बद खाई घेस आणि बद बद शेण्या मोठ्या मोठ्या पोट्या पाडी ठेवस. निशी दमाडत बसस माले. हे जड बदक पोट्या आणि पोट्या पाडी ठेवस. इशा मर म्हणे जड अन जड शेतीस त्या. सकाळी इथल्या नको खाऊ बर का, एक तर म्हणा आलोय जातस. माय, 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 निशी दमा टाकस भो. आईले, जेवढं दूध देस, तेवढं काम बी करायला लावस भो. पार जाम होई जास माणूस.
सोन्या, काय रे? काय निवांत बसना?
अरे, दोस्त शास का दुश्मन शास? तुला काय दिसत नाही का? काय करायनो, काय नाही? एवढा दिशी राहनो, पार जाम होई जायची तरी विचार आहे ना, काय करायना, काय नाही.
मग संताप करायला काय जे इथलं?
अरे काय सांगू भो, आई म्हैस बी इतली बेकार शे, गब गब खाई घेस अन भल्या भल्या पोट्या पाडी ठेवस भो. मना अशा हाल कर देस ती सकाळी ना पारे.
अरे मग तेवढं दूध बी देस ना बडा, असे काय करस तू? 7-8 लिटर दूध देस ती. मग 500 रुपया दोन साना भेटतस बडा असं तुमले. अन मांडरा ना हाल कर देस. कामले गया तर तेवढा भेटते का तुले?
अरे त्या 500 रुपयाला काय करस? इथे दुनियाभर हाल होई जातस ना. त्या 500 काय करणार शेत आपले? इथे झोप होत नाही, काय होत नाही. सकाळी ना पार उठाड देत, शेण पाण्यावर आले. आई कनी बोंब मिटाडीस टाकणार शे झंझट काय नाही.
आर मग टाक नाही की.
ओ बा, काय आयडिया दिदी भो तू? काय आमना कटकटच मिटी जाई, चालतं की चालतं.
चाल ना मग, आपला गण पहिचान ते, चाल.
हा, चाल मग. तर भाऊसवन, आई म्हैस तर पार दमाडी दमाडी पार म्हणा आता पाय बारीक करणार आयात. तर भाऊसवन, हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अजिबात मनावर घ्यावा नाही. या व्हिडिओमा कोणता बी कॅरेक्टर होते, जे काही बी, ते सर्व काल्पनिक होतं. ना कोणा नाव खाल आपण हा व्हिडिओ बनवला होता भाऊसवन. त्यामुळे हा व्हिडिओ आपला तुम्ही चांगला वाटणार आहे तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेअर करा.
भाऊसवन, मुकचित्र पाळणं सोपं नाही शे भाऊसवन. त्यामुळे आपण एक भाकर कमी खा, पण ती म्हैसले पहिले खावायला द्या, कारण की मुकचित्र कधीच बोलत नाही भाऊसवन. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ आवडणार, व्हिडिओ लाईक कर द्या आणि चॅनल सबस्क्राईब कर द्या. भाऊसवन, पुढला व्हिडिओ एकदम धमाकेदार राहणार शे. पुढला व्हिडिओ पाहायला विसरू नका बरं का. तोपर्यंत भेटू, बाय बाय.